नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हीही मुलांच्या शाळेच्या डब्यात फळं देता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मुलांना शाळेच्या डब्यामध्ये फळं देणं किती प्रमाणात योग्य आहे? जर द्यायचे असतील तर त्यासाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे, त्यातून काय त्रास उद्भवू शकतात, ते त्रास टाळण्यासाठी काय बदल करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या माहितीला सुरुवात करूया. लहान मुलांना पौष्टिक खाणं मिळायला हवं किंवा मुलं घरात फळं खात नाहीत, पौष्टिक पदार्थ कमी खातात या उद्देशाने बऱ्याच शाळांमध्ये सकाळचा पहिला ब्रेक हा कंपल्सरी फ्रूट ब्रेक दिला जातो, ज्यात नाश्त्यासाठी फळांचा डबा देण्याची सक्ती असते. पावसाळा व हिवाळा या सर्दी होणाऱ्या ऋतूंमध्ये मात्र नियमितपणे अशी फळं खाणं थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. लहान मुलांची प्रकृती कफजन्य असते. अशा थंड वातावरणामध्ये जर तुम्ही अगदी सकाळी फळं देत असाल तर त्यामुळे कफ वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जेव्हा मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास असतो, वातावरण खूप थंड असतं, लहान मुलांना कफ होण्याची प्रकृती जास्त असते, तर अशा वेळी अगदी सकाळच्या वेळेमध्ये लहान मुलांना फळं देणं टाळा, कारण फळं ही कफ वाढवणारी आणि पचनास जड असतात. जर तुम्हाला फळं द्यायचीच असतील तर त्यापासून काही पौष्टिक पदार्थ बनवून तुम्ही ते देऊ शकता किंवा फळांना ड्रायफ्रूट हा चांगला पर्याय आहे. बरेचदा शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये सर्दी खोकला कायमस्वरूपी होण्याची प्रकृती दिसून येते. सर्दी खोकला संसर्ग व सध्याच्या साथीच्या पटकन पसरणाऱ्या स्वभाव बघता आपल्या मुलांमध्ये वारंवार हे त्रास होण्याचं नियमितपणे फळं हे देखील एक कारण आहे का, हे डॉक्टरांच्या सल्ल्याने पडताळून पाहणं गरजेचं आहे. लहान मुलांना नियमितपणे फळं द्यायची असतील तर काही गोष्टी, काही नियम पाळणं गरजेचं असतं, ते आता आपण पाहूया. आपण जिथे राहता त्या ठिकाणच्या जमिनीत उगवणारी, त्या वातावरणात वाढणारीच फळं खावीत. महाराष्ट्रात राहून सतत काश्मीरसारखे थंड वातावरण असणारी सफरचंद अतिप्रमाणात खाणं चुकीचं आहे, कारण त्यामुळे त्रास होऊ शकतो. परदेशातून येणारी आणि अगदी फॅन्सी दिसणारी, ट्रेंडिंग असणारी फळं शक्यतो आहारामध्ये घेणं टाळा, कारण आपल्या शरीराला आपण ज्या वातावरणामध्ये राहतो त्याच पद्धतीचा आहार घेणं गरजेचं असतं आणि तो आहारच आपल्याला व्यवस्थित पचन होतो आणि तोच आहार आपल्याकडे पिकत असल्यामुळे तो वातावरण आपल्यालाही सूट होतं. आपण ज्या परिसरात राहतो त्या भागात पिकणारी, त्या ऋतूमध्ये नैसर्गिकरित्या मिळणारीच फळं खावी. इतर फळं टाळणं योग्य आहे.
जेवण झाल्यानंतर लगेच एकदम सकाळी किंवा रात्री खूप उशिरा संध्याकाळनंतर फळं देणं टाळा. वातावरण थंड असताना देखील आहारामध्ये फळं देऊ नका. लहान मुलांना सर्दी खोकला असे त्रास असतील त्यावेळीही आहारामध्ये फळं देणं टाळा. जेवण झाल्या लहान मुलांना फळ द्यायचं असेल तर शक्यतो दुपारच्या वेळेमध्ये द्या. तीन ते चारच्या दरम्यान लहान मुलांना फळ द्यायला हरकत नाही. मधल्या भुकेसाठी यावेळी मुलांना तुम्ही फळ देऊ शकता. ज्या मुलांना वारंवार सर्दी, खोकला, ताप याची प्रकृती आहे त्यांना पावसाळा आणि हिवाळ्यात फळ देणं टाळा. इतर ऋतूमध्ये तुम्ही मुलांना त्या त्या ऋतूनुसार मिळणारे फळ दुपारच्या जेवणामध्ये देऊ शकता. ऋतू बदलल्यानंतरही अचानक आहारामध्ये फळांचं प्रमाण खूप जास्त वाढवू नका. हळूहळू फळ देण्यास सुरुवात करा आणि हळूहळूच त्याचं प्रमाणही वाढवा. लहान मुलांची प्रकृती कफ वाढवणारी असते, त्यामुळे थंड वातावरणात हिवाळ्यात आणि पावसाळ्यात लहान मुलांना आंबट फळं, दही, ताक, पनीर, चीज हे देखील क्वचित आणि अगदी कमी प्रमाणात द्या. एका वेळेच्या जेवणाला पर्याय म्हणून मुलांना फळ देऊ नका. फळं ही विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात. कुठलीही गोष्ट एकांगी जास्त प्रमाणात करत राहिली जशी ते त्रासदायक ठरू शकते, तसेच फळांचंही अतिसेवन आणि चुकीच्या वेळी सेवन हे देखील त्रासदायक ठरू शकते. फळांप्रमाणेच कोणत्याही पौष्टिक पदार्थाचा अतिप्रमाणातील वापर हे देखील याच पद्धतीने घातक ठरू शकते. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. आणि sujan sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील आणखीनही भरपूर असे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता, त्यामुळे चॅनलला एकदा व्हिजिट करा. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीचा व्हिडिओ.